तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे आशिष कदम आणि आज आपण जाणार आहे 11 मारुतीला. 11 मारुतींचे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेणार आहे आणि जे पण तुमच्या मनात प्रश्न असतील त्याची पण उत्तरे मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. भरपूर लोकांच्या मनात प्रश्न असतात की 11 मारुती कसे करायचे, कुठून सुरुवात करायची, एका दिवसात 11 मारुती होतात का, 11 मारुती कोणी स्थापन केले, 11 मारुती केल्यावर काय होते, बसने हा प्रवास करू शकतो का, 11 मारुती कोठे कोठे आहेत, असे विविध प्रकारचे जे प्रश्न आहेत त्याची उत्तरे मी या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त छोटा करण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमचा टाइम पण वाचेल आणि जास्तीत जास्त माहिती देण्याचा नक्कीच मी प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो, आता टाइम आपण वेस्ट न करता आपण 11 मारुतीला आता सुरुवात करूया.
आता आजचा माझा प्रवास मी चालू करणार आहे चापळमधून. चापळमधून का करणार आहे याचे कारण सांगतो. चापळमध्ये राम मंदिर पण आहे आणि तिथेच दोन मारुती पण आपल्याला पाहायला मिळतात. तर मी रामांचे दर्शन घेणार आहे आणि तिथूनच प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर आजचा माझा प्रवास हा चापळपासून चालू होणार आहे आणि बाकीचे कशी कशी मारुती करणार आहे हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेन. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर तुम्ही मुंबई पुणेवरून जर येणार असाल तर नक्कीच तुम्ही पण चापळपासून सुरुवात करू शकता. जर तुम्ही खालच्या साईडून म्हणजे सांगली कोल्हापूर साईडून येत असाल तर तुम्हाला तिकडची मारुती जरा जवळ पडणार. तर ते तुमच्यावर आहे की तुम्ही कसे ते 11 मारुती करायचे. तर आता मला 11 मारुतीसाठी चापळचा जो राम मंदिर आहे, चापळचे दोन मारुती आहेत ते जवळ पडणार आहेत, त्यामुळे मी तेथून प्रवासाला सुरुवात करणार आहे. तर चला आता पुढे कसे कसे जायचे मी तुम्हाला सांगून जातो. तर मित्रांनो, आता आपण हे बघा चापळ या गावात आलेलो आहे. चापळ या गावात जे राम मंदिर आहे तिथे आता आपण पोहोचतोय आणि तिथे पोहोचल्यानंतर रामांचे दर्शन घेऊनच आता आपण मारुतीला सुरुवात करूया. कारण तुम्हाला माहितीच आहे मारुती हे रामांचे भक्त आहे आणि जर आपण स्टार्टिंगच रामांपासून केली तर ही आपली यात्रा खूप सफल होऊन जाणार आहे. तर चला आता आपण इथे रामांचे मंदिराचे दर्शन घेऊया आणि तिथे फोटो काढण्यास म्हणजे आतून व्हिडिओ करण्यास मनाई असल्यामुळे मी तुम्हाला रामांच्या मूर्तीचे आतून दर्शन तर दाखवू शकत नाही, पण वरून जे आपल्याला कळस बिळस आहे ते नक्की दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आता आपण आत जाऊया आणि दर्शन घेऊया. तर फायनली आपण इथे पोहोचलेलो आहे. आता रामांचे आपण दर्शन घेणार आहे आणि बाकीच्या व्हिडिओला पुढच्या सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा मारुतीचे व्हिडिओ येईल तेव्हा कोणत्या ठिकाणचा मारुती आहे आणि त्या मारुतीचे नाव काय आहे हे मी इथे स्क्रीनवर खाली पण नक्कीच देईन, जेणेकरून तुम्हाला ते सोयीस्कर होईल. तर चला आता राम मंदिराचे आपण दर्शन घेऊया आणि पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. हे आहे चापळमधील राम मंदिर आणि याच राम मंदिराच्या पुढे आपल्याला दास मारुती पाहायला मिळतो. तर चला मित्रांनो, त्याचे दर्शन घ्या. हा आपला पहिला मारुती आणि याच्यानंतर बाकीच्या मारुतीला आपण पुढे जाऊया.
जेव्हा तुम्ही चाफळमध्ये राम मंदिराचे दर्शन घेता तेव्हा शेजारी हे एक मंदिर तुम्हाला पाहायला मिळतं. तर याच्यात काय आहे, तर याच्यात मित्रांनो एक गुफा आहे जिथे बोलतात की रामदास स्वामी इथे येऊन ध्यानस्थ बसायचे. तर ही एक गुफा आहे, तर इथे आत आपण जाऊ शकतो. तर हे बघा, मी आतून जाऊन आलेलो आहे. जर तुम्ही आंध्राला भेट नसाल, गुफेला भेट नसाल तर नक्कीच आतून जाऊन दर्शन घेऊन या. तर चला आता आपण मित्रांनो पुढच्या मारुतीकडे वळूया.
तर आता आपल्याला पुढे जो दिसत आहे तो आहे प्रताप मारुती चाफळमधील. तर मित्रांनो चाफळमध्ये दोन मारुती आहे, एक दास मारुती जो आत्ता आपण पाहिला, एक आहे प्रताप मारुती. दास मारुती हे राम मंदिराच्या पुढे आहे आणि प्रताप मारुती हा राम मंदिराच्या मागच्या साईडला आपल्याला पाहायला मिळतो. तर आता जे पुढे मंदिर दिसत आहे तेच आपले प्रताप मारुतीचे आहे. तर चला मित्रांनो आता आपण हळूहळू आता प्रताप मारुतीकडे जाऊया आणि आतून आपण मारुतीचे दर्शन घेऊया. आणि त्याच्या आधी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, मी प्रत्येक मारुतीसोबत त्याची स्थापना कधी झाली हे टाकणार होतो, पण काही अडचणींमुळे म्हणजे काही ठिकाणी मला डेट वेगळ्या दिसल्या, त्याच्यामुळे मी फक्त चुकीची माहिती पुढे जाऊ नये त्यामुळे स्थापना जे वर्ष आहे ते मी इथे व्हिडिओमध्ये टाकत नाही. फक्त जे दास मारुती, प्रताप मारुती जे मारुतीचे नाव आहेत ते फक्त इथे मी मेन्शन करत जाईन. तर चला पुढे आता आपण जाऊया आणि बाकीचे मारुती पाहूया. तर मित्रांनो चला आता दोन मारुती आपले झाले. आता तिसरा मारुती कुठे? तिसरा मारुती हा शिंगणवाडीत. शिंगणवाडीत कसे पोहोचायचे तर मी सांगतो ना, शिंगणवाडी हे चाफळपासून थोड्याच किलोमीटर अंतरावर आहे. एक तर तुम्ही गुगल मॅप लावा किंवा येथील माणसांना विचारा की शिंगणवाडी कुठे आहे, ते तुम्हाला गाईड करतील, तुम्हाला सांगतील, तुम्ही तिथे पोहोचून जाल. फक्त थोडा रस्ता आता खराब आहे, मी गेलो तेव्हा खराब होता, आता गेला असेल तर चांगली गोष्ट आहे, त्यामुळे जाताना फक्त जपून जावा. आता त्याआधी तुमचे जे काही क्वेश्चन आहेत ते तुम्हाला तुमचे ते क्वेश्चनचे मी आन्सर करतो. की पहिला क्वेश्चन होता की aakra maruti कसे करायचे आणि कुठून सुरुवात करायची. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही बघताय, मी जशी सुरुवात केली तशी तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही तशी सुरुवात करा, खूप चांगली गोष्ट आहे. दुसरा क्वेश्चन होता, खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे की एका दिवसात 11 मारुती होतात का? तर मित्रांनो हो, एका दिवसात पण 11 मारुती होतात. जर तुम्ही सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यातून येत असाल तर 11 मारुती तुमची एका दिवसात सहज होऊन जातात, जर तुम्ही लवकर सकाळी निघाला तर. आणि जर तुम्ही मुंबई किंवा पुणे किंवा अजून लांब लांबच्या शहरातून जर येणार असाल तर ते पॉसिबल नाही, कारण मित्रांनो aakra maruti जे ठराविक मारुती आहेत ते खूप जवळ आहेत, पण बाकीचे मारुती थोडे लांब आहेत, त्यामुळे एका दिवसात होणे पॉसिबल नाही. तर त्यासाठी तुम्हाला एक ठिकाणी मुक्काम करावे लागेल. जर तुम्हाला डिटेलमध्ये सांगायचे असेल तर मी सांगतो की चाफळ, शिंगणवाडी, माझगाव, उंब्रज, मसूर आणि शहापूर या ठिकाणचे मारुती तुम्ही पहिल्या दिवशी करा आणि राहिलेले मारुती हे दुसऱ्या दिवशी करा. आता हे मारुती झाल्यानंतर तुम्ही कराडमध्ये मुक्काम करू शकता, कुठेही चांगले हॉटेल असेल तिथे तुम्ही मुक्काम करा आणि दुसऱ्या दिवशी मग बाकीची मारुती करायला तुम्ही सुरुवात करा, म्हणजे तुमचे दोन्ही दिवसात हे मारुती सर्व कव्हर होऊन जातात. तर चला मित्रांनो आता आपण बोलत बोलत शिंगणवाडीत पोहोचलेलो आहे. आता शिंगणवाडीच्या मारुतीचे दर्शन घेऊया आणि पुढील प्रवासाला सुरुवात करूया.
तर चला मित्रांनो, आता आपले 3 मारुती झालेले आहेत. आता पुढचा मारुती आहे माझगावात. माझगाव कुठे आहे? माझगाव हे चाफळच्या पुढे गेल्यानंतर आपल्याला माझगाव पाहायला मिळते. तर इथे जाण्यासाठी पण तुम्ही मॅप लावू शकता किंवा कोणत्याही व्यक्तीला विचारले ते तुम्हाला माझगाव कुठे आहे ते सांगून जातील. तर चला मित्रांनो, आता आपण आज जाऊया आणि मारुतीचे दर्शन घेऊया. तर चला मित्रांनो, आता माझगावचे पण मारुतीचे आपले दर्शन झालेले आहे. आता पुढचा मारुती कुठे आहे? तर पुढचा मारुती आपल्याला उंब्रजमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आपण डायरेक्टली उंब्रजमध्ये जाऊया आणि उंब्रजच्या मारुतीचे दर्शन घेऊया. आणि तिथे पण आपल्याला 11 मारुतीचा जो मॅप आहे त्या मंदिराच्या आत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तो तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो. तर चला आता तिथे जाऊया. तर मित्रांनो, उंब्रजच्या मारुतीच्या आपण दर्शन घेतलेलं आहे आणि मंदिरात मी बोलल्याप्रमाणे हे बघा असं गुगल मॅप आपल्याला इथे पाहायला मिळतो. तर कसे जायचे हे सर्व माहिती तिथे दिलेली आहे. तुम्ही ते टाकून तुम्ही तिथे पोहोचू शकता, तुम्हाला खूप उपयोगी होणार आहे ते. तर चला आता आपण जाऊया मसूरच्या मारुतीला. आणि मसूरचा मारुती कसा आहे, आतून कसे जायचे हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, की तुमचा एक पुढचा प्रश्न होता की 11 मारुती कोणी स्थापन केले? तर मित्रांनो, 11 मारुती हे श्री रामदास स्वामी यांनी स्थापन केलेले होते. तर त्याच्याविषयी माहिती मी जास्ती डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ते नक्कीच तुम्ही चेकआउट करा. तुम्हाला जर वाचायला आवडत असेल तर डिस्क्रिप्शन माझे बॉक्स नक्की चेक करा, तिथे मी 11 मारुतीची माहिती देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि हे मारुती कसे कसे आहेत, कुठे आहेत आणि त्याची काय अजून इन्फॉर्मेशन वेगळी भेटत असेल तर मी नक्की डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन, ते नक्कीच चेकआउट तुम्ही करा. तर आता मसूरच्या मारुतीचे आपण दर्शन घेतले. आता पुढचा मारुती कुठला? तर पुढचा मारुती शहापूरचा. तर शहापूरच्या रोडला आता आपण जाणार आहे आणि शहापूरच्या मारुतीचे दर्शन घेणार आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो. खूप जणांच्या जे मारुती भक्त आहेत त्यांच्या मनात प्रश्न आला असेल की आम्ही हा व्हिडिओ मारुती बघण्यासाठी केलेला आहे. तर मित्रांनो, मारुती बघण्यासाठीपेक्षा मी मारुतीला कसे जायचे यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. त्यासाठी मी जास्तीत जास्त व्हिडिओ लवकर मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे आणि जास्तीत जास्त माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मी एक मारुती भक्त आहे आणि मला असे वाटते की सर्व लोकांनी मारुतीला जावे आणि मारुतीला भेटावे, पण प्रत्येकाकडे एवढा टाइम नसतो. मित्रांनो, फुल डिटेलमध्ये व्हिडिओ जर मी केला तर तो व्हिडिओ कमीत कमी 25 ते 30 मिनिटाचा होऊन जातो आणि एवढा आजकाल कोणाला टाइम नाही की एवढा 25 ते 30 मिनिटाचा व्हिडिओ बघावा. त्यासाठी मी व्हिडिओ शॉर्ट करत आहे, पण तुम्हाला संपूर्ण माहिती मी देण्याचा नक्कीच मनापासून प्रयत्न करत आहे. मित्रांनो, मी एक मारुती भक्त आहे आणि मी पण 11 मारुतीला मी कायम जातो, कायम देवाला भेटून येतो. आणि मला असं वाटतं की बाबा माझ्यामुळे जर 11 मारुतीला जर 10 तरी लोक गेले तरी पण मला माझ्या मनाला खूप आनंद भेटेल. आणि यासाठीच मी छोटा व्हिडिओ करतोय म्हणजे तुम्हाला माहिती मिळावी आणि तुम्ही तिथे सुखरूप पोहोचावे आणि ती एक माझी मनापासून इच्छा आहे आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ मी करत आहे. याच्यावरील आधीच एक व्हिडिओ मी केलेला आहे, तरी पण हा व्हिडिओ करायचे हे कारण आहे. तर चला मित्रांनो, बोलत बोलत आपण इथे शहापूरमध्ये पोहोचलेलो आहे आणि शहापूरमध्ये एक गोष्ट आहे की मित्रांनो, आतून व्हिडिओ करून देत नाही, त्यामुळे मी फक्त बाहेरूनच तुम्हाला मंदिराचे दर्शन घडवणार आहे आणि नंतर आपण पुढे बहेला जाणार आहे. तर मित्रांनो, शहापूरच्या मंदिरात आपल्याला आतून व्हिडिओ करून दिला नाही, त्यामुळे मी तुम्हाला शहापूरच्या मंदिरातून जो फोटो आहे तो फक्त दाखवला. तर चला मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे बहे बोरगावला. बहे बोरगावचा आपल्याला आता पुढचा मारुती असणार आहे. तर त्याच्या आधी मित्रांनो, तुमचा काही प्रश्न आहे त्याचे उत्तर मी देतो. काहींचे प्रश्न असतात की मित्रांनो की बसने म्हणजे ST बसने हा प्रवास करू शकतो का? तर मित्रांनो, ST बसने प्रवास करू शकतो, पण एका दिवसात हा प्रवास होणार नाही आणि तुम्हाला खूप त्रास होणार आहे, कारण ST खूप प्रमाणात बदलायला लागणार आहे. त्यामुळे मी म्हणतोय की जर तुमच्याकडे गाडी नसेल तर कोणातरी गाडी ॲडजस्ट करा, मित्राची असते, कुणाची कोणातरी आपल्याला गाडी भेटून जाते, तर त्याची गाडी घ्या आणि त्याच्या गाडीवरून तुम्ही प्रवास करा. जर तुम्हाला बसनेच करायचं असेल तर खूप अवघड आहे. तुम्ही नक्कीच प्रत्येक बस स्टँडला जाऊन चेकआउट करा की बस या या गावाला जाते का आणि तिथून तुम्ही टाईमनुसार तुम्ही जाऊ शकता. तर हे एक तुमच्या प्रश्नाचे उत्तर आहे. आता दुसरे एक प्रश्न होता की 11 मारुती कोठे कोठे आहेत. तर मित्रांनो, आता मी जे तुम्हाला ठिकाण सांगतोय तिथेच 11 मारुती आहेत, म्हणजेच तुम्हाला सर्व माहिती मिळून जात आहे. तर लास्ट पर्यंत पहा, म्हणजे बाकीचे जे मारुती कोठे कोठे आहेत ते पण तुम्हाला दिसून जातील. तर चला आता आपण हळूहळू पुढे जाऊया आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आपण कराडमधून जाणार आहे. कराडमधून गेल्यानंतर पुढे आपल्याला बहे बोरगाव भेटणार आहे. त्याच्या आधी मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो की डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती मी ॲडिशनल माहिती मी सर्व माहिती दिलेली आहे. तसेच जी मॅप लिंक आहे म्हणजे प्रत्येक मारुतीची मॅपची लिंक मी दिलेली आहे. 11 ते 11 मारुतीची सर्व मारुतींची मॅप लिंक मी दिली आहे. तसेच सज्जनगडची एक्स्ट्रा एक अजून एक लिंक मॅपची दिलेली आहे, ती तुम्ही डायरेक्ट लावा आणि तिथे त्या लोकेशनला पोहोचून जावा. तर चला आता आपण जाऊया बहेच्या मारुतीला. बहे बोरगाव म्हणजे मित्रांनो एक निसर्गाचं जे सौंदर्य आहे ना ते बहे बोरगावला आहे. तर इथे आल्यानंतर निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घ्यायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, आता आपण छोट्या पुलावरून आता आपण जाणार आहे. असा पूल लागतो आपल्याला आत जाण्यासाठी, या पुलावरून आपल्याला आत जायचे आहे. तर चला आता आपण डायरेक्टली मंदिराच्या इथे जाऊया. या ठिकाणाला रामलिंग बेट असेही बोलले जाते. मित्रांनो, भयाला आला की तुम्ही नक्कीच या ठिकाणचा जो निसर्ग आहे तो पहा. आणि आता जे आपल्याला समोर दिसत आहे तो आहे बहेचा मारुती आणि त्याच्यासमोर जे दुसरे दिसत आहे ते शिवमंदिर आहे आणि त्याच्याच आत आपल्याला बाकीचे जे देव आहेत ते पण पाहायला मिळतात. तर त्याचे पण दर्शन घ्या, मारुतीचे पण दर्शन घ्या आणि बाकीच्या गोष्टी काय आहेत ते तुम्हाला आता मी पुढे सांगतो.
आता आपले राहिले 3 मारुती, आता ते आपण पुढे पाहणारच आहोत. त्याच्या आधी तुमच्या काही प्रश्नांचे मी उत्तर देतो. काहींच्या मते 11 मारुती का करावे? मित्रांनो, मनशांतीसाठी 11 मारुती करावे, देवावर विश्वास आहे त्यासाठी आपण 11 मारुती करावे. आता मित्रांनो, माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगतो. जेव्हा माझे मन शांत नसते, मनात खूप विचार येत असतात, तेव्हा मी 11 मारुती करतो आणि मन खूप शांत प्रसन्न होऊन जाते. आणि त्यासोबत जर तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम हा जप पूर्ण जो तुमचा 11 मारुतीचा दौरा असणार आहे तोपर्यंत जर केला ना तर एक वेगळीच एनर्जी तुम्हाला येऊन जाते. नक्कीच मित्रांनो, मी बोलतोय म्हणून नक्कीच ट्राय करा. प्रत्येक मंदिरात फक्त 5 मिनिटं बसा, डोळे झाका आणि मनापासून म्हणा श्रीराम जय राम जय जय राम. हा जप नक्कीच करा, एक वेगळीच एनर्जी तुम्हाला येऊन जाणार आहे. तर नक्कीच हे ट्राय करा. आणि दुसरा एक क्वेश्चन होता की 11 मारुती करण्याचा बेस्ट टाइम कोणता आहे? तर 11 मारुती तुम्ही वर्षातून कधीही करा, बेस्ट टाइमच असतो. पण जास्तीत जास्त जर तुम्ही श्रावणात केला तर खूप सुंदर असणार आहे. जर तुमच्याकडे गाडी नसेल, कोणत्याही प्रकारची गाडी नसेल, तर श्रावणात मित्रांनो बसेस असतात, म्हणजे भरपूर प्रमाणात जे टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाले असतात ना, ते aakra maruti darshan म्हणून स्पेशल बस सोडतात. ST महामंडळाची पण बस असतात. तर नक्कीच तुम्ही ते विचारपूस करा आणि त्या मंदिरात म्हणजे त्या बसेसला तुम्ही बुक करून तुम्ही 11 मारुतीचे दर्शन एका दिवसात करू शकता. तर हे पण एक तुमच्यासाठी मी अजून एक ॲडिशनल माहिती तुम्हाला सांगितलेली आहे, तर ते नक्कीच तुम्ही चेकआउट करा. तर चला आता आपण पुढच्या मारुतीकडे जाऊया. पुढचा आता आपला मारुती आहे 32 शिराळा. 32 शिराळा तुम्हाला माहितीच असेल कशासाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, नागपंचमीसाठी 32 शिराळा खूप फेमस आहे. जे आपली पारंपरिक जे परंपरा जपण्याचे काम जे केले जाते ते 32 शिराळ्यामध्ये आल्यानंतर आपल्याला नागपंचमीला पाहायला मिळते. खूप सुंदर अशी परंपरा इथे जपली जाते, ते नक्कीच पाहायला 32 शिराळ्याला नागपंचमी दिवशी येत जावा. तर चला आता आपण जाऊया आणि मारुतीचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपला पुढचा मारुती असणार आहे तो म्हणजे जुने पारगावचा मारुती. तर चला मित्रांनो, आता डायरेक्टली आपण तिथे जाऊया आणि देवाचे दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आता आपला शेवटचा जो मारुती राहिला आहे तो म्हणजे मनपाडळीचा मारुती. तर तो मारुती आपण करणार आहे आणि आपले 11 मारुती आता कंप्लीट झालेले आहे. तर मित्रांनो, 11 मारुतीबद्दल अजून जास्त माहिती पाहिजे असेल तर माझे डिस्क्रिप्शन नक्कीच चेक करा, तिथे तुम्हाला बाकीची अजून ॲडिशनल माहिती दिली गेली आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जय श्रीराम ह्याला अजिबात विसरू नका आणि नक्कीच 11 मारुती आपण एकदा तरी केलेच पाहिजे, नक्कीच 11 मारुती करून या. तर चला मित्रांनो, आता आपण जो शेवटचा जो आपला मनपाडळीचा जो मारुती आहे त्याचे आपण दर्शन घ्यायला जाऊया.
तर चला मित्रांनो, 11 मारूती आपले झालेले आहेत. 11 मारुतीच्या सर्व लोकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ॲडिशनल माहिती 11 मारुतीची डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा, संपूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. तसेच मित्रांनो, लवकरात लवकर सज्जनगडचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहेत आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर बघा. मराठीमध्ये व्हिडिओ करत असून पण मराठी माणसाचा किती कमी सपोर्ट असतो हा माझ्या चॅनलवर तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळेल. 900 सबस्क्रायबर फक्त आहेत मित्रांनो. जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा पण सांगा आणि तुम्ही पण सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला अजिबात विसरू नका. तर भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, खरंच मनापासून सपोर्टची आता गरज आहे, सपोर्ट करून नक्कीच जावा. जय महाराष्ट्र.